Nyasa's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी जागृती आज तुम्हाला बिर्याणी कशी बनवायचं ते दाखवणार आहे. हे बघा, बिर्याणी कशी छान झालेली आहे. पाहिलीत का बिर्याणीचा दा एक एक कसा हा व्यवस्थित सुट्टा सुट्टा झालेला आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे चिकन, बारीक चिरलेला कांदा लांबडा, लिंबू, मीठ, जिरं, हळद, आले लसूण मिरची पेस्ट, मोहरी, बारीक चिरलेला टोमॅटो, एक अर्धा तास भिजवलेला तांदूळ, बिर्याणी तांदूळ आहे हा, तमालपत्री, मिरे, मसाला वेलदोडा, दालचिनी आणि लवंग. आपण आता बिर्याणी बनवण्यासाठी कुकरमध्ये झटपट बिर्याणी बनवायची आहे. तर त्यासाठी लागणारे म्हणजे लागणार आहेत आपल्याला दोन चमचे तेल. दोन चमचे तेल घालायचं आणि त्याच्यातच आता आपण तूपसुद्धा दोन चमचे घालायचं. बिर्याणीमध्ये तेल आणि तूप दोन्ही मिक्स करून घातलं की भात कसा छान सुटसुटीत, मऊ आणि छान चवीला पण छान लागतो. तेल आणि तूप छान गरम झालं की त्याच्यात आपण हे खडे जे मसाले सगळे घेतलेले आहेत ते आपण आता ह्याच्यात घालणार आहोत. आणि ते चांगले आता आपण असे त्याच्यात फ्राय करून घ्यायचे. ते मसाले भाजत आले की त्याच्यात आपण मोहरी घालायची, थोडी मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्याच्यात आपण असं जिरे घालायचे. जिरे पण छान फुलले की त्यांना हलवून घ्यायचं आणि मग त्यात घालायचा आपण उभा चिरलेला बारीक कांदा. कांदा छान असा त्या तेलात तुपात चांगला भाजून घ्यायचा. हे पहा कसा छान भाजला जातोय, त्याचा वासही छान सुटलेला आहे. गरम मसाले आपण तेलात छान भाजले की त्याचा असा भाताला छान वास येतो आणि तुपाचा तर एकदमच छान वास येतो, असं तुपट छान भात लागतो. कांदा असा ट्रान्सफरेबल होत आला की म्हणजे त्याला करपून द्यायचा नाही, जास्त भाजायचा नाही, फक्त त्याला मऊ करायचा. मऊ केलात ना की म्हणजे भातात तो करपल्यावानी पण दिसत नाही आणि असं दिसायला पण छान लागतो. मुलांना दिसत नाही, विशेष म्हणजे मुलांना कांदा आवडत नाही ना, मग ते काढून टाकतात. मग जास्त कांदा भाजला की बरोबर ओळखून येतो, मग त्याला फक्त सॉफ्ट करायचा. त्याच्यात आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहे, लांबडा चिरलेला आहे.
लांब चिरलेला टोमॅटो, टोमॅटो पण असा एकदम लाल घ्यायचा, कच्चा वगैरे घ्यायचा नाही. कच्चा घेतला की भाताला बिर्याणीला तर त्याची आंबटशी चव येईल, त्यामुळे असा आपण कांदा टोमॅटो असा लालच बघून घ्यायचा. हे पहा कसा छान असा भाजत आलेला आहे कांदा टोमॅटो. आता आपण त्यात आलं लसूणची पेस्ट घालणार आहोत. आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीर ची अशी पेस्ट बनवलेली आहे ती घालणार आहे. ती सग वाटी जेवढी तुम्हाला दाखवली ना ती तेवढी सगळी घालायची आणि त्याला असं छान हलवून घ्यायचं. गॅस मीडियम टू लो फ्लेमवर ठेवायचा. फास्ट ठेवला तर मसाले करप म्हणजे भाजत नाहीत मसाला वगैरे, मग तो करपला जातो. त्यामुळे असा लो टू मीडियम फ्लेमवर ठेवलात की कसा छान मस्तपैकी भाजला जातो बघा. म्हणजे त्याची ओरिजिनलिटी चव जी असते ती तशीच राहते. बघा कसा छान भाजलेला आहे, त्याला तेलही सुटलेलं आहे. आता त्याच्यात आपण थोडीशी हळद घालणार आहोत. मी हा बिर्याणी राईस हा तिखट नाही बनवणार आहे, कारण माझ्यात लहान मुलं आहेत, त्यामुळे मी हा नुसता आलं लसूणच्या पेस्टवरतीच बिर्याणी बनवणार आहे. मसाला बघा किती छान भाजला गेलेला आहे. त्याच्यात आपण आता हे स्वच्छ धुतलेलं चिकन घालणार आहोत. चिकन धुवून स्वच्छ करून घ्यायचं आणि हे बघा कसं छान त्यात असं त्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचं. तुम्ही बघतच असाल कसा छान वास सुटलेला आहे. तुम्हाला वास येणार नाही पण कसा वास येतोय बघा. तुम्ही जेव्हा स्वतः बनवाल तेव्हा तुम्ही इमॅजिन कराल की वास किती छान सुटलेला आहे. आता तुम्हाला व्हिडिओ बघताना वास येणार नाही. त्या चिकन असं छान भाजलं, मिक्स केलं की मग आपण त्यात घालणार आहोत एक अर्धा तास भिजवलेला तांदूळ. तांदूळ कायम भिजवून धुवून घालायचा, म्हणजे तांदूळ हा तुटला जात नाही आणि पूर्ण व्यवस्थित बारीक होतो, सॉरी पूर्ण व्यवस्थित असा फुलला जातो. आणि त्याला आता छान असा हलवून घ्यायचा. तुम्ही पाहिलाच असेल कसं त्याला छान कलर आलेला आहे. आणि बनवायला सोपी, लहान मुलांना आवडणारी, माझ्या मुलांना तर खूप आवडते, फार आवडते. मी चिकन आणलं रश्श्यासाठी तरी त्यातलं थोडं का होईना पण मी अशी बिर्याणी बनवून करते, कारण आपण जी ट्रेडिशनल दम बिर्याणी म्हणजे बिर्याणीचे जे प्रकार आहेत त्याला बनवायला फार वेळ जातो. त्यामुळे मी हे असं पटकन झटपट होणारी कुकरमधली बिर्याणी बनवते. आता बिर्याणी अशी थोडी रेस्ट करायची, म्हणजे खालून तांदूळ थोडा गरम झाला पाहिजे, जेणेकरून सगळा तांदूळ असा भाजला गेला पाहिजे तेला तुपात.
हे पहा, छान झालेलं आहे. आता आपण यात गरम पाणी घालणार आहोत. तुम्ही जेवढे तांदूळ घेतलेत, म्हणजे आता एक वाटी तांदूळ घेतला असलं तर त्याच्यात दीडपट पाणी घालायचं आहे. आता मी मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे या कुंड्यात घेतलेला, तर आता मी तुम्हाला पाणी दाखवते किती घालणार आहे ते. आणि पाणी हे पूर्ण सर्व गरमच आहे. हे बघा, दीडपट पाणी घालायचं आहे. आणि माझं जे मिक्सरचं भांडं होतं ते धुवून मी बरोबर हे पाहिलं का, दीडपट पाणी झालेलं आहे. मसाल्याचं भांडं स्वच्छ धुवून घातलेलं आहे. आणि हे पहा, असा राईस पूर्ण असा त्यात हलवून घ्यायचा, जेणेकरून चिकन हे राईसमध्ये पूर्ण मिक्स झालं पाहिजे, नाही तर चिकन एका साईडलाच बसलं जाईल. पाहिलं, असं छान कलर आलेला आहे. आता आपण यात चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. तुम्हाला जसं आवडतं तसंच कमी जास्त तसं तुमच्या चवीप्रमाणे मीठ घाला. आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा त्याला असं पूर्ण मिक्स हलवून घ्या. आणि गॅस आता मोठा ठेवा, म्हणजे त्याला उकळी पटकन येईल. आणि आता आपण त्यात अर्धी लिंबूची फोड, म्हणजे एक लिंबू असतो त्यातल्या अर्धा लिंबूची फोड आपण असा रस पिळून घालणार आहे, जेणेकरून भाताला टेस्टही छान येते आणि बिर्याणी पचायलाही हलकी जाते. पाहिलं? आणि त्यातल्या बिया काढून घ्या, म्हणजे बी तुमची बिर्याणीमध्ये पडणार नाही. आणि लिंबूचा रस घातल्यानंतर बिर्याणी अशी परत पूर्ण हलवून घ्यायची, म्हणजे लिंबूचा रस हा सगळीकडं पसरला जातो. आणि आता ह्याला उकळी येईपर्यंत आपण आता वाट बघूयात. हे पहा, आता भाताला कशी उकळी आलेली आहे. अजून त्याला छान उकळी येऊ देत, अजून उकळी नीट आलेली नाही. पूर्ण हा भात खळखळून उकळी आली की मगच आपण याला झाकण लावणार आहोत. भाताला कशी आता छान उकळी आलेली आहे. आता आपण याच्यात एक चमचा बिर्याणी मसाला घालणार आहे. बिर्याणी मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल. आणि त्यात एक अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, म्हणजे ही बिर्याणी न कळत अशी तिखट होते, म्हणजे न कळत म्हणजे लहान मुलांना पण आवडते आणि आपल्याला पण आवडते, म्हणजे अशी जास्त स्पायसी वगैरे होत नाही, न कळत तिखट म्हणतात ना तसं. आता ही चांगली याच्यात अशी मिक्स करून घ्यायची. आणि बिर्याणीला बघा कलरही कसा छान आलेला आहे.
आणि आता आपण याला झाकण लावणार आहे. अजून एक जरा चांगली उकळी होते, म्हणजे उकळी आली की झाकण लावणार आपण. हे बघा, आता मी याला कुकरला झाकण लावणार आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती कुकरला फक्त दोन शिट्ट्या द्यायच्या, जास्त शिट्ट्या द्यायच्या नाही, कारण ऑलरेडी हा तांदूळ भिजवलेला आहे आणि आपण त्याला उकळी आणलेली आहे, त्यामुळं बरोबर एक दोन शिट्ट्या दिल्या की पटकन हा.